खऱ्या अर्थाने hadapasar hadapasar भागामध्ये राहणारे आमच्या किरणताई यांच्यावर जो एक दीड महिन्यापूर्वी जो अतिशय अन्यायपूर्वक असा जातीवाचक जो हल्ला झालेला आहे आणि खऱ्या अर्थाने त्यांना न्याय मिळवून देण्याची भूमिका शशिकलाताई वाघमारे यांनी या ठिकाणी घेतलेली आहे. ॲट्रॉसिटीचा गुन्हा त्या ठिकाणी दाखल झालेला आहे, परंतु पोलीस प्रशासन आणि इतर त्याला पाठीशी घालत असल्यामुळे आरोपींना आजपर्यंत अटक या ठिकाणी झालेली नाही. आमची रिपब्लिकन पक्षाच्या वतीने प्रमुख मागणी आहे की जर या येणाऱ्या काही दिवसांमध्ये जर आपण या किरणताईंच्या जर किरणताईंना न्याय दिला नाही तर आम्ही डी सी पी साहेबांच्या ऑफिससमोर धरणे आंदोलन अथवा आम्ही रस्ता रोको तीव्र पद्धतीने या ठिकाणी करू, एवढं या ठिकाणी मी सांगतो. जोपर्यंत किरणताईला न्याय मिळणार नाही तोपर्यंत आम्ही आंबेडकरी चळवळीतील सर्व कार्यकर्ते या ठिकाणी स्वस्थ बसणार नाही. किरणताईला या ठिकाणी न्याय मिळाला पाहिजे. आणि जाता जाता एवढंच सांगेल की खऱ्या अर्थाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भारतीय संविधान लिहित असताना महिलांना या ठिकाणी अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा आणि सर्वांनाच या ठिकाणी बोलण्याचा, राहण्याचा अधिकार या ठिकाणी घटनेच्या माध्यमातून दिलेला आहे. कोणी कोणाच्या चारित्र्यावर शिंतोडे उडवण्याचं काही कारण नाही, कारण बाबासाहेबांनी प्रत्येकाला अभिव्यक्ती स्वातंत्र्य दिलेलं आहे, बोलण्याचं स्वातंत्र्य दिलेलं आहे, लिहिण्याचं स्वातंत्र्य दिलेलं आहे. जर आपण चळवळीत काम करत असताना आपणच जर अशा पद्धतीने वागणं माझ्यासारख्या कार्यकर्त्याला बरोबर वाटत नाहीये. मी या ठिकाणी किरणताईंना या ठिकाणी न्याय मिळण्यासाठी सर्व जनतेला विनंती करेन की आपण ताईच्या पाठीमागे या ठिकाणी खंबीरपणे थांबूया. जय भीम.
काय प्रकार झाला होता आणि आता तुम्हाला काय त्रास दिला जातोय आणि कोणत्या हेतूने दिला जातोय, नाव सांगा.
सर, मी व्हिडिओ काढते, इन्स्टावर माझे व्हिडिओ येतं, इन्स्टावर येतं, फेसबुकला येतं. तर हे पर्सनल लाईफमध्ये माझे I D ते व्हिडिओ चोरतेत आणि ते पोस्ट करते तर ह्याच्यावरती फेसबुकवरती त्याला खूप घाण घाण कमेंट येते. तर पण तुम्ही माझे गुन्हा काय झालाय त्याच्याकडे बघा तुम्ही. एक ती स्वतःच म्हणती की पीडित महिला आणि तीच माझ्यावरती गुन्हा हे करते, आरोप करते. असील व्हिडिओ टाकलेत म्हणजे नाही का, तिचे बोलण्याचे भाव, चेहऱ्यावरचे भाव, ते काय तिचे कपडे, तुम्ही माझे कपडे माझी म्हणजे माझी राहणीमान नाही काढू शकत. माझ्या पर्सनल लाईफमध्ये त्यांनी दखल द्यायचीच नाहीये. ही म्हणजे नाही का घरी येऊन त्यांच्या घरी येऊन तिने व्हिडिओ बनवला ह्यो घरात बसून. तर हे तू माझ्या पर्सनल लाईफमध्ये का दखल देती? तुला आठवले साहेबनी पद कशाचं दिले? मुलींना सुरक्षा द्यायची का मुलींची इज्जत रस्त्यावर काढायची पद दिले? हे माझी मागणी हे आठवले साहेबांकडे की तिला पद कशाचं दिले? तुम्ही मुलींची इज्जत कसं काय रस्त्यावर काढू शकतात? हा, मुलींची पर्सनल लाईफ तुम्हाला काढायचा अधिकार कुणी दिला? तिचे कपडे कसे, तिचे हावभाव कसे, ती राहती कशी, ती कुठे राहते, तिची चौकशी करा, हे करा, ते करा, हे बोलायचा संबंध काय येतो तिचा संगीताचा? ती कोण आहे?
नेमका नेमका कोणत्या हेतूने तुमच्यावर दबाव आणला जातोय?
माझ्या माझ्यावर दबाव येतोय आता फक्त माझे सोशल मीडियावरचे व्हिडिओ काढते चोर. आमच्याच ह्याच्यातली एक महिला संगीता आठले म्हणून, ती पुढच्या आरोपींच्या घरी जाती, आरोपींच्या घरी जाऊन तिने मला मदत करायची सोडून ती आरोपींना मदत करते.
हो हो, प्रेसला.
ती त्यांच्या समोर जाऊन त्यांच्या घरात जाऊन माझ्याबद्दल व्हिडिओ बनवती, व्हिडिओ बनवते, त्यांना सपोर्ट करते. तिने मला सपोर्ट करायचं ते ती त्यांच्याच घरात जाऊन माझंच हे करते. मग मला ती म्हणजे माझी मागणी एवढीच आहे की ती आपल्या जातीची महिला आहे संगीता आठले, तर तिने आपल्या मला माझ्यावर जो अन्याय झालाय तो तिने हे करायचं ना, तिने आरोपीला मदत करायलाच नाही पाहिजे. म्हणजे मला केस माघारी घ्यायसाठी ते म्हणजे नाही का माझ्याकडे पैसे येतात, पैशाची मला लालच देतात गुन्हा माघारी घे म्हणून. माझे सोशल मीडियावर ते असेल व्हिडिओ सोडतात आणि खूप घाणेरडे आरोप करतात माझ्यावरती ते. हे हांडे फॅमिली, गोगावले फॅमिली, ते राणी हांडे, प्राजक्ता हांडे, परत श्रद्धा गोगावले, ते श्रद्धा हांडे, राज्यश्री हांडे, हे सगळी फॅमिली मिळून मिळून संगीता आठ आठवले यांना हाताशी धरून ते माझ्या म्हणजे नाही का मला गुन्हा माघारी घे असा दबाव टाकतात माझ्यावरती.
तुमच्या प्रकरणात पोलिसांकडून तुम्हाला सहकार्य झालंय की पोलिसांकडून अन्याय झालाय?
पोलिसांकडून मला सहकार्य होत नाही म्हणून तर आज हे झालंय ना सर. म्हणून
पोलिसांकडून काय नेमका अन्याय झालाय तुमच्यावर?
पोलिसांकडून अन्याय हे झालाय की तुम्ही गुन्हा दाखल करून तुम्ही आरोपीला अजून अटकच केली नाहीये. दोन ते अडीच महिने होत आले सर. तुम्ही दोन महिन्याच्या नंतर गुन्हा दाखल केला, गुन्हा दाखल झाल्याच्या नंतर एफ I R वगैरे सगळी झाली, आठ दहा दिवस झाला एफ I R होऊन, दहा ते पंधरा दिवस, तरी पण तुम्ही आरोपी मोपकार हिंडत येतं आणि आरोपी वाटन तेवढे माझ्यावरती म्हणजे फिर्यादालाच ते त्रास देत येतं. कुठे अडवणं, कुठे धमकी देणं, घरी येणं, कोणी माणसं लावणं घरी,
तुम मागणी काय तुमची?
तिच्या अशा अशा माझी मागणी एवढीच आहे की आरोप्याला पटकन अटक करावी.
अं, ही किरण उनवणे ह्या महिलेला कुणी तर नाव दिलं माझं की वाघमारे ताईंकडे जा, तिच्या काही तर hadapasar काळेपडळ पोलीस स्टेशनला गुन्हा नोंदलाच नाही तिचा, आठ दिवस झाले ती फिरत होती. तर कुणी तर सांगितलं की बाई तू जा ताईंकडे आणि त्यांना सांग परिस्थिती सगळी. ती माझ्याकडे आली. आल्यानंतर मी पोलीस स्टेशनला गेले आणि पाटील साहेबांना म्हणलं, साहेब हा गुन्हा का नाही नोंदला, आठ दिवस झाले, हा जातीवादीचा गुन्हा आहे, तिला तिच्या अंगावर मारहाण झाली, ती बेशुद्ध पडली, तिला दवाखान्यात नेलं, फार काही प्रकार झाला. तर सर काय म्हणाले, ताई आम्ही गुन्हा दाखल केलाय, तो एसीपीकडे पाठवलाय, तुम्ही एसीपीकडे जावा. एसीपीकडे गेल्यानंतर काय नाव, गोडसे गोडसे एसीपी त्यांच्याकडे गेले. त्या ऑफिसमध्ये गेल्यानंतर साहेब नव्हते, त्यांचे काही कर्मचारी होते. त्यांनी सांगितलं की आमच्याकडे काही कसला गुन्हा आला नाही आणि कुठल्या प्रकारचा गुन्हा आम्ही बघितल्या आलाच नाहीये पोलीस स्टेशनला. आल्यानंतर ताई आम्ही तुम्हाला कळवतो. आम्ही बाहेर पडायला आणि तेवढं ते लेटर आलं. परत मॅडमनी बोलून घेतलं, हिची माहिती घेतली, तुलाच का शिव्या दिल्या, तुलाच का जातीवरनं बोललं, तर तिच्याशी चर्चा केली. त्याच्यानंतर त्या काय म्हणाल्या, उद्या गोडसे साहेब येणार आहेत एसीपी, मग तुम्ही एसीपीशी चर्चा करा. मग मी म्हणाले बरं. मग दुसऱ्या दिवशी आम्ही वकील साहेब, मी आणि ही गेलो. गेल्यानंतर गोडसे साहेबांशी चर्चा केली, साहेब असं असं आहे. तर साहेबांनी ती व्हिडिओ बघितली, ताई ठीक आहे, मी एवढ्या दोन तीन दिवसात गुन्हा दाखल करतो असं बोलल्यानंतर, आश्वासन दिल्यानंतर मी बाहेर आले. बाहेर आल्यानंतर हिचं हिचं काही गुन्हाच दाखल व्हायना. एक महिना झाला, दोन महिने झाले, गुन्हा काही दाखलच व्हायना. आता होतो म्हणून नंतर होतो असं चाललं. मग ही मला वरच्यावर फोन करायची, ताई माझा गुन्हाच दाखल नाही झाला, काय झालं काय माहीत. मग मी गोडसे साहेबांना फोन करायची. शेवटी त्यांनी गोडसे साहेबांनी मला दोन महिन्यांनी सांगितलं की उप आयुक्त शिंदे साहेब त्यांच्याकडे तपासाला मी दिलेला आहे, मॅडम तुम्ही तिथे जावा. त्यांचं माझ्याकडे रेकॉर्डिंग पण आहे एसीपीचं. असं बोलल्यानंतर मग मी त्यांचा विषय तिथं सोडून शिष्टमंडळ घेऊन एस उपायुक्तांकडे शिंदे साहेबांकडे बसलो. शिंदे साहेबांकडे बसलो तर शिंदे साहेबांना म्हटलं, सर तुमच्याकडे गुन्हा आलाय, दोन महिने झाले तुम्ही. मग सरांनी मला दाखवलं की तीन दिवस झाले माझ्या टेबलावर हा गुन्हा आलाय, आतापर्यंत गोडसेंनी माझ्याकडे पाठवलं नाही. मग त्यांनी सगळी पार्श्वभूमिका त्यातली वाचून दाखवली, सगळी हिच्या विरुद्धच होती. जे म्हणजे आमचे पंच होते ते सुद्धा विरोधात बोललेले असं त्यांनी स्टेटमेंट लिहिलं होतं. परत शाळेतले होते ते पण विरुद्धच म्हणून त्यांनी लिहिलं होतं सगळं. तर साहेब म्हणले हो का ताई असं आहे. स्वतः उपायुक्तांनी हे सगळं वाचून दाखवलं. मी म्हणलं हे आम्हाला पटलं नाहीये, हा हा जो सत्य गुन्हा दाखल आहे तो त्याच्यामध्ये नाहीये. मग आम्हाला कसा पाहिजे तर आम्ही जे आमचे लोक सांगितले. परत साहेबांनी विचारलं, परत तुमची हे करतो. त्याच्यानंतर एसीपींना फोन लावला. एसीपींना सांगितलं काय रे ते ताईंची तक्रार आहे, तू दोन महिने लावले गुन्हे दाखल वगैरे असे काय. तर साहेब त्यांच्याशी चर्चा केली. मी तेवढ्यात मोठ्या आवाजात बोलले की आम्हाला हा हे एसीपी नको, आम्हाला दुसरे एसीपी द्या. नंतर सगळं तयार झालं त्यांचं. शिंदे साहेबही म्हणाले ओके म्हणाले. मग आमच्याकडून अर्ज लिहून घेतला शिंदे साहेबांनी की एसीपी चेंज व्हावं म्हणून, की दोन महिने गोडसे साहेबांनी तपास केला नाही. मग त्याच्यानंतर आम्ही आलो दुसऱ्या दिवशी एसीपी ऑफिसमधनं, गोडसे साहेबांच्या ऑफिसमधनं कोण होते, काळेपड काळेपडळला लिंबाळकर म्हणून अधिकारी आहेत, त्यांनी आम्हाला बोलवलं. तिला गुन्हा त्यावेळेस दाखल झाला दोन महिने म्हणजे दहा तारखेला गेल्या महिन्यात गुन्हा दाखल झाला. त्याच्यानंतर एसीपीचेच गोडसे साहेबांचे अधिकारी येऊन शाळेमध्ये पंच केला, शाळेमध्ये लोकांची माहिती विचारली, शाळेतल्या सगळ्या लोकांना विचारलं. परत अजून कोण आल्या त्या मॅडम, त्या कांबळे मॅडम होत्या, अजून एक लेडीज पण पाठवली होती त्यांनी कांबळे मॅडम म्हणून. अशा दोन तीन लोक येऊन तिथे पंच करून गेल्या. तो पंच झाल्यानंतर परत एक महिना त्यांनी टाळाटाळ केली. आरोपी मोकाट फिरतात, आणि आरोपीला अजून सुद्धा अटक झाली नाही. राहिला प्रश्न, मला एकच म्हणायचं की महिलांना किती त्रास द्यायचा? जर का न्याय मागत न्याय मागायसाठी आम्हाला रस्त्यावर उतरायला लागेल. जेव्हा मी आंदोलनचं लेटर लिहिलं, जेव्हा मी मीडियाला तिला उभा केली, मी राहिले, त्याच्यानंतर त्यांनी तो गुन्हा दाखल केला आणि काल तिची जाब जबाब परत तिथं लष्कर कोर्टामध्ये घेतल्या गेले.
आता याच्यामध्ये ताई तुमची प्रमुख मागणी काय आहे? गुन्हा दाखल झाला आहे, काय त्रास यांना होतोय आणि तुमची मागणी काय आहे?
आमची मागणी आहे की आरोपी फरार आहे, त्या आरोपन आरोपींना पटकन या लेडीजला अटक करावं, हीच माझी मागणी आहे.
पुढची दिशा काय असेल?
जर त्यांनी आरोपींना अटक नाही केलं तर मी धरणे आंदोलन करणार आहे उपायुक्तांच्या इथे, शिंदे साहेबांच्या इथे.
प्रत्येक तिचे जो व्हिडिओ ते सगळे हे करायचे आणि प्रत्येक गोष्टीला ज्यावेळेस शाळेत असताना खरोखर जो अन्याय झाला त्या अन्यायाला आज जगभर एका महिलेला काय थोडं काय झालं की अख्खं महाराष्ट्र पेटून उठतं. पण आज ती बी एक गरीब आणि दलित महिला आहे आणि तिला जे अन्याय झाला तर महाराष्ट्रातल्या सर्व महिलांनी उभं राहिलं पाहिजे. तर आज ती वाघमारे ताईंकडे आली, ताईंकडे आल्यामुळं तिला खरोखर न्याय मिळाला. नाहीतर आज ही मुलगी तिला मानसिकता इतकी झालेली आहे आणि मानसिक त्रास खूप झालेला आहे तिला. त्याच्यामुळं माझं एवढं म्हणणं आहे की ज्या कोणी असेल की बा बाकीच्यांना पाठीशी नाही घातलं पाहिजे आणि त्या गुन्हेगारांना ज्यांनी तिच्यावर अन्याय केलाय त्यांना खरोखर शिक्षा मिळाली पाहिजे. आणि ते इकडे तिकडे पळत असेल तर ते पळताना बाकीचे जेव्हा पाठीशी घालतात महिला, आपल्याच कार्यकर्त्या जर आरपीआयच्या पक्षा एका पक्षात असेल, एक पक्षात महिला न्याय देते आणि दुसऱ्या पक्षातली महिला आरोपींना न्याय देते, मग पक्षात एकत्रपणा नसल्यामुळं हे खरं चुकीचं आहे. सगळ्यांनी मिळून या महिलेला न्याय दिला पाहिजे.